Kashi, Mathura, Ayodhya ही हिंदूंची पवित्र स्थानं. जीवनात एकदा तरी Kashi यात्रा घडावी असं प्रत्येक हिंदूला वाटत असतं. एकट्या श्री Kashi विश्वनाथाच्या दर्शनानं संबंध किंवा सर्व तीर्थक्षेत्रांचं दर्शन घडतं आणि गंगेत स्नान केल्यानं जीवनातील कळत नकळत घडलेली पापे धुवून जातात. आजपासून आपली Kashi Mathura Ayodhya Vlog Series सुरू होत आहे. नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे सर्वांचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे व्लॉग्स या आपल्या चॅनलवर. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सुरू करूयात आपली Kashi Mathura Ayodhya vlog series. Har har Mahadev, Radhe Radhe, जय श्रीराम.
नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे सर्वांचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या चॅनलवर. आजपासून आपली Kashi Mathura Ayodhya ही सिरीज सुरू होत आहे. बघू शकता आमच्या बस आले. मी रायगड क्रिकेटची पंढरी ज्याला बोल बोलतात ते अचानक ग्राउंडवर उभा आहे. बघू शकता अचानकचे हे ऐतिहासिक मैदान सुप्रीमो चषक जिथे होतं तिथे मी उभा आहे. बघू शकता सकाळी सव्वा आठ वाजलेत आणि आज आम्ही प्रस्थान करणार आहोत Kashi मथुरा आणि ayodhyaला. आजपासून आपली Kashi आणि मथुरा आणि ayodhya सिरीज सुरू होते, तर तुम्ही या सिरीजमध्ये असेच राहा. आणि आता Kashi Mathura ayodhyaचे ब्लॉग्स येणार आहेत. रस्त्यामध्ये जाताना जे जे तीर्थक्षेत्र जिथे मिळणार आहे तिथे तिथे आम्ही थांबणार आहोत, जसं का tryambakeshwar, omkareshwar, mahakaleshwar. तर तुम्ही या सिरीजमध्ये असेच राहा. सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला या व्हिडिओ आवडल्या तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. सकाळचे वाजलेत नऊ आणि आमची बस आलेली आहे. हो शकता माझी मामी, मामी हैदर, आम्ही पुरीला होतो. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, बस आलेली आहे. आता आम्ही निघतोय, पहिले त्र्यंबकेश्वरला निघतोय. चला आता आपण जाऊ.
जय जय हो शंकरा, आदिदेव शंकरा.
बाय बाय कर, bye, happy journey.
Thank you. बसले जात आपण बसमध्ये, बघू शकता पब्लिक मागे आजूबाजूने येते. यापुढे आता आपण निघणार आहोत. पहिलंच तीर्थक्षेत्र आहे tryambakeshwar. har har mahadev. आता आपल्याला प्रवास करून तीन ते चार तास झालेले आहेत आणि आपण आता tryambakeshwar नगरीत प्रवेश करणार आहोत. आपल्याबरोबर ही जी ट्रिप अरेंज केली ते भोईर महाराज आहेत मोपाड्यातले आणि भास्कर माळी महाराज आहेत जाताड्याचे. तर त्यांच्याशी आपण गप्पा मारूया थोड्या. चला तर आपल्यासोबत आहेत भोईर महाराज आणि माळी महाराज. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपल्या तुम्हीच टूर अरेंज केली ही ट्रिप, तर टूर टूरबद्दल थोडी माहिती सांगा. आपली टूर कशी असणार आहे?
आमची टूर ही मोहोपाडापासून ते अ, Kashi, गया, प्रयाग, वृंदावनला संपेल.
वृंदावनला संपेल.
हा, बारा ठिकाण आहेत आणि बारा दिवस चालणार.
हां, बारा दिवस चालणार आहे. किती माणसं आहेत आपल्या?
आमच्याकडे आता सध्या एकतीस माणसं आहेत.
एकतीस माणसं आहेत. एकतीस माणसांचं जेवण वगैरे
ते सगळं त्या ते ज्याने अरेंज केलेले आहे.
म्हणजे टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहेत त्यांच्याकडेच जेवण आहे.
हा, त्यांच्याचकडे जेवण वगैरे आहे.
Kashi, mathura, ayodhya,
Kashi, म- mathura, ayodhya, महाकालेश्वर, उज्जैन, omkareshwar वगैरे, अ, आग्रा.
mahakaleshwar आणि जसं जमेल हा उज्जैन, omkareshwar, आग्रा. तब्बल चार तासाच्या प्रवासानंतर आपण त्र्यंबकेश्वरला पोहोचलेलो आहोत. आपलं पहिलं तीर्थक्षेत्र आहे tryambakeshwar. बघू शकता आमची ट्रॅव्हल बस इथे थांबले. त्र्यंबकेश्वरला आलेलो आहोत. आणि हे ब्रह्मगिरीचे ह्या बऱ्याच रांग रांगा आहेत. इकडूनच गोदावरी नदीचा उगम होतो. आणि हे गिरवल्याचे काका आहेत. नाव का तुमचं असं
दत्तात्रय भोमकर.
कसं वाटतं तुम्हाला आता पहिलाच आपला चार तासाच्या प्रवासानंतर पोहोचलो आपण?
पहिलं आता जरासा मोकळं मोकळं वाटतंय. खूप हातपाय आखडले होते,
<laughs> बसच्या प्रवासामुळे.
खूप आखडून बसलेलो होतो.
हा
आणि गरमीचं सीझन असल्यामुळे खूप जरा असा गरम होत होता.
बघू शकता आमची ही पब्लिक आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल्स साईज.
भुजाओं में वस्त्र बांधे छाल का, मैं खड़ा पाँव में, प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटा.
बघू शकता मंदिर दिसायला लागलंय त्र्यंबकेश्वरचं, हे पुरातन मंदिर. मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. बघू शकता तिथे बोर्ड लावलेला दिसतोय मागे त्र्यंबकेश्वरचा.
मंदिर दिसायला लागलंय, बघू शकता. उत्तर महाद्वार tryambakeshwar मंदिर, श्री tryambakeshwar मंदिर, आद्य ज्योतिर्लिंग. गर्दीच गर्दी आहे. मे महिन्याच्या सुट्ट्या चालू आहेत, गर्दीच गर्दी. दर्शनार्थीमध्ये आता आपण उभं राहायला चाललोय. तीन तास जाते असं समजलंय. तर चला आता आपण पुन्हा एकदा यावर्षी तिसऱ्यांदा त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेतो, म्हणजे घेणार आहोत आम्ही. काय बोलशील, जगन्नाथपुरी ट्रिप आपण सक्सेस केली, ह्या ट्रिपबद्दल काय बोलशील?
तर ही पण सक्सेस होईल आमची आणि चांगल्यापैकी.
चांगल्यापैकी होईल. पहिलाच आहे ना. चला आधी महादेवांचं दर्शन घेऊ. चाल पटकन चाल, काय शेतात कशी चालते पटापट.
तू टोपी घाल घातली मोठी घाल ना मग.
टोपी आहे, टोपी घालू का? ताजमहलला घालतोय.
आता घाल ताजमहाल.
ड्रेस कोड केला आम्ही, या भागव्या टोप्या गेल्यात आणि मी एकट्या नाही घेतली. ठीक आहे, ती आता टोपी घालायला लागेलच, मामी बोलते म्हणजे. चला आपण आता दर्शनागत भेटू. दर्शन रांग बघू शकता, वे टू ईस्ट गेट, दर्शन क्यू, पूर्व दरवाजा, दर् धर्मदर्शनाकडे जाण्याचा मार्ग.
सांगा.
चला आता आपण दर्शन रांगेत जाऊन उभं राहू. हे नवीन केलंय tryambakeshwar देवस्थान ट्रस्ट. इकडे एक ऐतिहासिक अशी माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिसतोय तुम्हाला इथे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. छत्रपती शिवाजी महाराज सुरते सुरत लुटण्यासाठी ज्यावेळी गेले होते, पहिली सु सुरत लुटण्यासाठी, त्यावेळी ह्याच tryambakeshwar ज्योतिर्लिंगाची पूजा करून ते पुढे गेले होते आणि पुढे जाऊन त्यांना ते सक्सेस मिळालं होतं आणि स्वराज्य घडलं होतं. सिंधुदुर्गासारखे किल्ले त्यांना त्या सुर सुरतेच्या लि लुटेवरून आपल्याला बांधण्यात आले होते. तीच आपण लोहगडावर जी लूट सुरतेची ठेवली होती ती लक्ष्मी गुढी सुद्धा बघितलेली आपण लोहगडाच्या त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पण नक्की बघा. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळी गेले होते सुरत लुटायला त्यावेळी इथेच पूजा करून पुढे गेलेले. शेवटी आपण दर्शनाने उभे राहिलेलो होतो. शकता गर्दीच गर्दी. tryambakeshwar ज्योतिर्लिंग गौतम ऋषी यांना लागलेल्या गोमंतकाच्या पातकाच्या शापामुळे त्यांनी महादेवांची केलेली आराधना आणि त्यातून महादेव प्रसन्न झालेले आणि त्यांना इथेच राहण्याची केलेली विनंती गौतम ऋषींनी, आणि त्यातून निर्माण झालेले हे tryambakeshwar ज्योतिर्लिंग, आद्य ज्योतिर्लिंग. बघू शकता गर्दीच गर्दी, झिगझॅग पद्धत आहे.
आपल्या Kashi Mathura Ayodhya, har har mahadev. Kashi Mathura Ayodhya vlog सिरीजचा हा पहिला ठिकाण आहे tryambakeshwar.
बच्चे बोले, बच्चे बोले, बड़े भी बोले, बुढ़े भी बोले, मिलकर बोले, सारे बोले।
भोले भोले. दर्शन रांगेत उभे राहून जवळजवळ एक तास झालाय आणि बघू शकता पावसाचे ढग दिसत आहेत, सगळीकडे पावसाचं वातावरण आहे. एक तास झालाय.
तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का था समय जो आ पड़ा, वक्त दोनों लोक में विषामृत पे था छिड़ा।
तब्बल तीन तासाच्या प्रतीक्षेनंतर आम्ही आता मंदिरात प्रवेश करणार आहोत. नंदी जिथे आहे तिथे आम्ही चाललोय. बघू शकता भरपूर गर्दी आहे. व्ही I P लाईनमध्ये आम्ही उभे आहोत. सॉरी,
पहा आता कविता, एक छान कविता म्हणणार आहे
बोल बोल कविता बोल.
आणि त्यांची कविता भगवंताच्या चरणी अर्पण करणार आहेत. सुंदर कविता आता यांच्या मुखातून ऐका.
कुसुमाग्रजांच्या भूमीमध्ये कुसुमाग्रजांची कविता ऐकायला आम्हाला आवडेल.
आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह। मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला। तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा।
मंदिराच्या गर्भगृहात आलेलो आहोत. बघू शकता आपण गर्भगृह. गर्भगृहात आपण आलेलो आहोत. हा बघू शकता हा गर्भगृह आहे. हा गर्भगृह आहे. आतमध्ये जर फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी अलाउड असेल तर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. साडेतीन तास लागले व्ही I P लाईनमध्ये उभं राहून सुद्धा. बघू शकता मंदिराच्या गर्भगृहात आलो आपण. अशा रीतीने दर्शन झालेले tryambakeshwar ज्योतिर्लिंगाचं, आद्य ज्योतिर्लिंगाचं. तिकडे व्हिडिओग्राफी अलाउड नव्हती नेहमीप्रमाणे, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवले नाही. गर्भगृहात जिथपर्यंत व्हिडिओग्राफी अलाउड होती तिकडे आपण व्हिडिओ बनवले. बघू शकता आपण बाहेर पडतोय ज्योतिर्लिंग.
दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडलेलो, बघू शकता. साडेतीन तास गेले, रात्र झाली. काय वाटतं तुला, साडेतीन तास उभं राहिलो, दोनशे रुपये भरलेले आपण.
मस्त भेटला ना बस.
मस्त दोनशे रुपये, दोनशे तसं दर्शन भेटलं असतं ते बघ ना, ते व्ही I P line मध्ये नव्हते तरी पण त्यांना दर्शन भेटला.
असू दे, आपले जाणार होते, चांगली गोष्ट आहे.
आपले जाणारच होते. अशा रीतीने tryambakeshwar ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेऊन आता आपण बाहेर पडतोय. उत्तर महाद्वार जिथे आहे तिकडून आता बाहेर पडतोय आणि आता कुशावर्ताकडे जाऊ आपण. चला निघूया आता बाहेर मंदिराच्या. har har mahadev. अशा रीतीने mathura Kashi ayodhya या ब्लॉग सिरीजचा पहिला जो स्टॉप होता किंवा पहिलं तीर्थक्षेत्र होतं tryambakeshwar तीर्थक्षेत्र, याचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. har har mahadev. आता पुढचा स्टॉप असेल तो थेट मध्य प्रदेशला, omkareshwar. हर हर. चला आता tryambakeshwar ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण जाऊयात कुशावर्तामध्ये. तिकडे आपण स्नान तर करणार नाही आहोत, पण अंगावर पाणी घेणार आहोत. तिकडे सुद्धा सिंहस्थ कुंभमेळा ज्यावेळी नाशकामध्ये भरत असतो त्र्यंबकेश्वरला, त्यावेळी पुण्यस्नानाची तिकडे प्रथा आहे. चला तर आपण जाऊया आता. दमली बिचारी, साडेतीन तास उभी होती. काका माझ्याबरोबर परशुराम शेलार काका. काका किती तासात झालं दर्शन तुम्हाला?
चार तास गेले.
चार तास गेले. आई दमल्या का तुम्ही? <laughs> दमल्या बोलते, दमल्या. चला आता कुंडात जाऊ. कुंडामध्ये आंघोळ तर नाही करू शकत आपण, कारण आता आठ सव्वा आठ झालेत. पाणी फक्त हातपाय धुवू आणि नंतर मग जाऊ. शांत कुशावर्त, कोणीच नाही आहे. संध्याकाळी आल्यामुळे, रात्री आल्यामुळे आपल्याला दिसतंय. बघू शकता कुशावर्त, इकडे लिहिलंय तीर्थराज कुशावर्त. शांत. चला कुशावर्तामध्ये आता आपण पाणी कसं अंगावर घेतलेलं आहे. आता आता निघूया परतीच्या वाटेला, बसकडे चाललोय.
कुशावर्ताचं दर्शन घेऊन किंवा कुशावर्तामध्ये स्नान करून किंवा त्याचं पवित्र पाणी आपल्या अंगावर शिंपडून आता आपण चाललो आहे बसकडे, कारण म्हणजे आपल्याला मध्य प्रदेशमध्ये जाण्याचा प्रवास करायचा. omkareshwar ला आता आपण जाणार आहोत. आज रात्री आपण वस्ती कुठेच नाही करणार आहोत. इकडे आपण भोजन केलं किंवा जेवलो, त्याच्यानंतर बसमध्ये कंटिन्युअसली रात्री प्र-, प्रवास आहे बसचा. अशा रीतीने आपण आता बसमध्ये आलेलो आहोत. जेवण वगैरे झालेलं आहे आमचं. जेवण खूप अप्रतिम बनवलेलं त्यांनी. पद्धतीने आपला mathura, ayodhya आणि Kashi ह्या टूर, ह्या सिरीज ब्लॉगचा आजचा पहिला दिवस संपला. आपण tryambakeshwar चा दर्शन घेतला, बसमध्ये बसलो मी बघू शकता. आम्ही आता चाललोय omkareshwar ला. उद्या omkareshwar लाच उद्या भेटू. आजचा पहिल्या दिवसाचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आपल्या सुदर्शन म्हात्रे ब्लॉगच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला नक्की लाईक करा, करा आणि कमेंट करा. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.